गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात अशाच ताज्या बातम्या.
पोलिसांनो सावधान... वाहनचालकांकडून पैसे घ्याल तर खंडणीचा गुन्हा होणार दाखल. नियमभंग करणाऱ्या वाहनचालकांची अडवणूक करून त्यांच्याकडून चिरीमिरी उकळणाऱ्या वाहतूक पोलिसांना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सावधानगिरीचा इशारा दिला आहे. यापुढे जर नागरिकांकडून पैसे घेताना वाहतूक पोलीस आढळून आले तर त्यांच्यावर थेट खंडणीचा गुन्हा दाखल केला जाणार आहे, अशी माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनीही दिली. वाहतूक पोलिसांवर सध्या कामाचा मोठा ताण आहे. शहरामधील वाहतूक कोंडीची समस्या गंभीर बनलेली असल्याने वाहतूक पोलिसांवर अनेकदा टीका देखील केली जाते. वाहतूक कोंडी होत असताना अनेकदा वाहतूक पोलीस कर्मचारी गाड्या उचलण्यामध्ये किंवा वाहन चालकांना अडवून त्यांच्याकडून दंड वसूल करण्यामध्ये मग्न असतात. अनेकदा चौकात आणि रस्त्यावर उभे राहण्याऐवजी वाहतूक पोलीस आडबाजूला छुप्या पद्धतीने उभे राहतात. चार पाच जणांच्या गठ्ठ्याने एकदम वाहन चालकांच्या अंगावर जातात आणि त्यांच्यावर वेगवेगळ्या कलमाखाली दंडात्मक कारवाई करायला सुरुवात करतात. घाबरलेल्या वाहन चालकांकडून मोठ्या दंडाची रक्कम ऐकून त्यांच्याकडे विनवणी सुरू केली जाते. त्यावेळी वाहतूक पोलिसांकडून वाहन चालकांकडे पैशाची मागणी केली जाते. चिरीमिरी घेऊन वाहन चालकांना सोडून दिले जाते. अनेकदा असेही प्रसंग घडतात की चालकाकडून पैसे घेतलेत आणि त्याच्यावर दंडही आकारण्यात आला आहे. वाहतूक पोलिसांकडून अशा प्रकारे चिरीमिरी घेण्याचे अनेक व्हिडिओ समाज माध्यमांमधून व्हायरल झालेले आहेत. या घटनांची गंभीर दखल घेऊन पोलीस पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी कारवाईचा बडगाच उगारला आहे. पोलीस आयुक्तांनी या कारवाईकरता काही कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. हे पोलीस कर्मचारी साध्या वेशामध्ये वाहन चालक म्हणून शहराच्या विविध भागात फिरणार आहेत. वाहतूक पोलीस नागरिकांवर कारवाई करताना चिरीमिरी घेतात का, त्यांच्याकडे पैशाची मागणी करतात का, याची या पथकाकडून पाहणी केली जाणार आहे. असा गैरप्रकार आढळून आल्यानंतर तात्काळ खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितली.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.